आपण पाहत आहात K S news Marathi. Madgyal taluka मागणीसाठीच्या चक्री उपोषणास माडग्याळ येथील टेलर संघटनेने जाहीर पाठिंबा व्यक्त करत पाठिंब्याचे पत्र उपोषण करणाऱ्यास दिले. माडग्याळ तालुका मागणीसाठी चक्री उपोषणाचा पाचवा दिवस असून आज सर्व गावातील चक्री उपोषणामध्ये आज महिलांनी चूलबंद आंदोलन करून सहभागी झाले आहेत. माडग्याळ तालुका मागणीसाठीच्या चक्री उपोषणास माडग्याळ येथील टेलर संघटनेने जाहीर पाठिंबा व्यक्त करून गाव तालुक्यासाठी घेणाऱ्या सर्व निर्णयास आमच्या संघटनेचा पाठिंबा राहील असे अध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांनी म्हटले आहे. यावेळी मोहम्मद पैगंबर शेख, दुंडाया तिप्पाय्या हिरेमठ, निलेश विठ्ठल ऐवळे, अस्लम महमद शेख, रखमाजी अण्णाप्पा माने, मल्लिकार्जुन कोळी, निलेश कोळी, योगेश कोळी, सलीम नदाफ, सिद्धेश्वर ननवरे, संतोष शिंदे, शिवानंद कोरे, लोकेश कांबळे, बाळासो निळे, हणमंत यलगार, अमन शेख, शमन मुल्ला हे उपस्थित होते.
के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.